केक खायचा
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी, दाजी, आम्ही दोघ जण आहे इथं पोपळजमध्ये. कारण आहे ना, आज आहे पिल्याचा वाढदिवस आणि इकडे वाढदिवसाची तयारी चालली आहे बघा. तर केशवने काय वाढदिवसाचं नियोजन केलं नव्हतं. दाजी म्हणले चल आपण जाऊ म्हणले वाढदिवसाला आणि वाढदिवस करून घेऊ. मागच्या वर्षी ना कार्तिकीच्या वाढदिवसाला आलो, ह्या वर्षी पिल्याच्या वाढदिवसाला आलो.
तुला फोडायचं बाई. मी आहे की फोडायला?
या गेल्या वर्षी पण मी केशवला म्हणलं होतं पिल्याच्या वाढदिवसाला, केशव म्हणला नाही करायचा ताई, आणि नंतर ना वाढदिवस केला.
केला बाई.
मग काय?
काय बोलते अगं?
केलता की.
केलता काय?
मग काय?
माझ्या ध्यानात नाही.
दिंडीतल्या बाया आलत्या त्यावेळेस केलता, अचानकच केला व.
आणि आता बघा, मी एकाने ना मस्त असा केक आणलेला आहे.
दादाचं रातभर चालूच असतंय.
सोनं आपलं पिल्याच्या डोक्याला लावायचं.
त्याला टोपी दे की राव, टोपी टोपी एक दे की.
हा?
सगळंच केलत.
केसच तशी येते तुझी.
केसच तशी इथं.
तुम्ही उलटा पाडला.
उलटं पडला काय?
दादांनी उलट केलं.
बघ की रुमाल बाबा.
अगं मागाचा लाल रुमाल आणखी.
हा.
कोमल कॅमेरामॅन झाली.
आ?
कॅमेरामॅन.
बरे, कॅमेरामॅनच आपलं.
काय घेती ओवळून आता मस्त पैकी बोलची फिलचीन बघ काय.
काय बोलू, चाललंय ओवळायचं.
ओवळायचं चाललंय.
पिल्या कसं भारी बघतोय उलट मध्येच काय बोलता.
पिल्या लय भारी बसलाय आता, कसा हसतोय माट्या.
इकडे बघ बघ.
इकडे बघ.
Birthday पिल्या.
Thank you म्हण की.
Thank you म्हणा thank you.
आमचा फोटो काढा.
फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
एका एकाच हो द्या.
त्याच्यात काढ की कोमल.
पिल्या, पिल्या वर
त्याच्यात काढ ना, खालनं खालनं.
कळते की आहो ना. दादा तिकडे उभा राहा.
तिकडं.
हा, टाइम पशी उभा राहा.
एक काम करा ना, ते व्हिडिओ स्टॉप करून काढा.
दादा इकडे या.
दादा म्हणते ह्यांचं काय चाललंय.
नशीब आहे दादाचं.
चप्पल काढा, इकडे या.
दादाचं नशीब आहे बरं का, इतके दिवस माणूस नाही.
मोबाईल बाळा.
तिकडे बघ, तिकडे बघ. पडू दे काय?
चाकू पडला.
काय चाकू आहे, थांब मी देतो. सगळ्या गोष्टी करावं लागतात.
कोण हाय? कोण हाय ते? कोण हाय?
कॅडबरी?
कोण आहे या? ओ या.
एवढे दोन माणसं येतात बघा वळखा.
हा, याला सांगितलं की.
ए, धर हे.
मगाशी.
जेवत होता म्हणा.
ओवाळावं लागतंय. मला ओवाळावं लागतंय.
आलतं की. काय म्हणलं?
भाच्याला गंध मामाचं काम आहे ना.
बरं आहे का? पिल्याचा वाढदिवस करतोय या.
शांतीलाल म्हणा.
शांतीलालचा वाढदिवस करतोय.
मामाचं कोणाच्या, मला वाटतं सोमाच्या बड्डेला मी ओवाळलं होतं काय कोणाच्या?
पांडून येईन तुम्ही सोमाच्या वाढदिवसाला.
मग भाच्याच्या बड्डेला ओवाळायचं काय अडचण नाही.
काय?
ठीक आहे ना? धर, पिल्या हा.
काय झालं?
हा कर.
कुठली लता?
काय?
मलाच ओळखा ना, किती अवघड काम झालंय आता.
कोमल.
हा?
रोज कोमल भाकर काढून घालते, दादा म्हणतात कोण आहे ही, कोण आहे ही, ही कोण आहे?
अंधारात तोंड आहे पण दिसत.
तुळशीला एक, तुळशीला एक.
हा, आपली हाय वा.
माझ्याकडे दिलं.
ओय, तुला काय करायचंय का?
नाही.
शांतीरामचा वाढदिवस आहे.
हा.
कुठे तुळस?
इथं वर कट्ट्या कट्ट्या बी आहे आणि हिथं बी आहे. हिलाच बावळा मोठी आहे.
हे नसं.
हा.
हा, चला, हॅपी बर्थडे तर म्हणा की हिथं काय आहे? राहू दे ती, परत ठेव.
अरे हा. बरं ए पिल्या.
काय दिलंय?
परत म्हणा, चला.
हा, परत हे कर, तुळशीला दे.
हॅपी बर्थडे म्हणा.
हे कधी लावायचं?
हा?
काय?
कॅन्डल लाव.
ते लाव की, आहे ना?
काय गड्या,
का कधी लावायची? आता बोंबा त्याची बायला तुला बी देत नाही काय पिल्या, राहू दे की.
आवा ते लगेच हे होते त्या म्हणून लावले नाहीत तिने.
बायको बी काय ते काय काय.
आता इथं एक लाव.
काडीपिटी आण.
राहू दे, राहू दे, राहू दे पिल्या.
आण, काडीपेटी आण.
काढायचं.
बसा इथं.
माचीस आण बाबू.
इकडे इकडे वर बसा दादा, वर बसा, नाही तर पिल्यापाशी बसवा.
बसा.
दार आलं पुढं, दादाने बॅटरी गुतवली त्यात.
दादाची बॅटरी त्याला परत नाही चाललं.
हॅपी बर्थडे म्हणा, चला.
अजून म्हणायचं तेवढं तू हॅपी बर्थडे करायला लागली काय? हा पिल्या, हा फुक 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 मेणबत्ती हा.
फुका, फुका मेणबत्त्या,
फुक फुक त्या.
फुक बाबू.
त्या फुक की.
फुक्की.
फुक त्या.
आयो हो.
अरे फुक, हीच माझी येते फुक.
फुक फुक.
तुम्ही फुकू लागत आहे. Happy birthday.
Happy birthday to you. काप काप.
हा.
सुईचा धर, सुईचा धर. सुईचा धर.
Happy birthday to
हा.
Happy birthday dear. निस्ता मोठा.
काय म्हण की जरा पुढलं.
पिल्ल.
दुसरं दुसरं म्हण की काहीतरी म्हणते अजून.
काय?
Wish you many many happy returns of the day. Happy birthday. धरा.
पिल्या आहे ना.
उदबत्ती लावा की. हा, छान. हिथली उदबत्ती लावा की. ए, घुसल.
धर पिल्या, हा.
झालं.
असा घरगुती तुम्हाला सांगतो.
खाकी खाकी.
धर, आकर.
झालंय, हा.
काय कसं थोडासा. हा? थोडा.
नाही लय आवडत त्याला केक.
नाही आवडत त्याला.
पिल्या.
आत्यापाशी उभा.
हा, असं जरा.
धर.
कोमल, इकडे बघ थोडं. तसंच राहू दे मोबाईल. तिकडे बघ, इकडे बघ. तिथं त्यांच्याकडे धरती मोबाईल, त्यांच्याकडे धर, माझ्याकडे बघ.
आता जमेच म्हणला, इकडे बघ.
निघल्यात का फोटो काय मला काय समजानाच आहे.
निघत आहे.
तर मित्रांनो, मस्तपैकी बर्थडेचं नियोजन झालेलं आहे आणि आता पिल्याला मी केक चारून घेतो.
आवा पिल्या, इथं केक खाय ना, काय केक चारता तुम्ही?
मी चारतो पिल्या.
काय नाही, हे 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 काय, हे काय, हा हे काय की हे चांगलं आहे पिल्या काय?
कॅडबरी.
काय कॅडबरी, कॅडबरी.
कॅडबरी मला काय?
Cadbury, Cadbury, Cadbury. हा, काय मामा कोण नाही खाल्ली बाई.
खाल्लं.
धर धर, मामा कोण.
माझ्याकडनं तर कुठं
धर, कॅडबरी कॅडबरी दे की.
ताय, दादाला सारा.
कॅडबरी नाही रे.
उपवास आहे की एकादस?
पहिला.
कोणाला?
दादाला.
हा, हे खा.
ते म्हणजे मला.
हे खा माझ्या हातनं. हे खा एक.
तर थोडं खायचं असतं.
राहू द्या, राहू द्या, कॅशेट बनन.
हा? चालतंय.
राहू दे का, कॅशेट बनन दे, राहू दे.
राहून द्या, चला.
त्यांना माहिती आहे की.
चला तर.
तर असू दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
मस्तपैकी बर्थडे, मस्तपैकी बर्थडे झालाय आपल्या शंभरचा.
आता. फुग फोडा आता. हा. दीदी फोड.
पिल्याला खेळा खेळा आहे का नाही? दे.
त्यानेच फोडले सगळं फुगा.
हाताला म्हणा फोड. हा.
दादा बघते त्या.
ठेवू आता.
द्या की आधी त्यांना कापून द्या की, खाते ना.
चालू द्या की, धरा की, धरा की.
खातो मी.
तुम्ही बी नाही.
आ, चार द्या की, खावा की.
धरा. खावा. मला करायचं असेल.
हा. दादा म्हणते त्यांचं काय चाललंय.
मस्त झालं.
इकडं तर तोंड करा की.
छोटा मोठा आपला घरगुती.
दादाला चारा, दादाला एकादसच आहे.
हा, मग त्याच्यामुळे दादा बघते ते काय कळना.
छोटा मोठा एकदम मस्त चांगल्या पद्धतीने झाला.
काय
काही नाही.
आले ते.
काय आहे?
मला केक नको.
का?
आव, इथं चाललंय फोटो काढायचं, जावा.
कुठं काढायचं मग थोडाच.
धर.
त्या तुझ्या नरड्यात काय नाही नाही, नरड्यात काय बसत नाही काय?
केक का नको? अगं.
बघ त्या नाकाला लागन.
चला उरका, जेवायचंय आपल्याला.
कुठं जायचं आता? कुठं जायचं? चला, कुठं जायचं?
जेवायला.
जेवाय चला चला.
पिल्या, हा सगळे केक खाऊन बसले, मला केक दिलाय का कोणी?
अरे, अरे,
ओय, आई, किती केक?
हा?
अरे,
केक सुद्धा दिला ते मला, मी लांब आहे म्हणून.
नाही, नाही, ही केशवचं चुकी आता मी तर काय देऊ शकत नाही.
हा?
करायचंय केशवचं काम आहे जर बाबा हातावर करायला.
बघा की देत आहे का?
नाही नाही, हातावर कसं कसं द्यायचं नाही.
दिदे प्लेटीत प्लेटीत थोडाच दे.
नाही नाही नाही, नाही, अडचण आहे म्हणून काय तुम्ही परत एकदम बगलात टाकलं का माझ्या बहिणीला?
बघा की.
नाही नाही.
अगं, ती ही द्या की.
बघावं लागलं. केशवकडे बघावं लागतंय.
प्लेट द्यावा
होय, काय?
नाही, नाही, बघावं लागतंय.
मी भाजीकडे गेली, भाजी बघितली, हलवली, गॅस बंद केला.
पण मला तू बघितलं पाहिजे पण मला केशवकडे बघावं लागतंय म्हणून.
बघा की.
अयो, इतकं खाया काय बघ कसं रे, किती केक दिलाय.
का?
बाहेरचा फ्रीज.
काय?
चला आता वाढदिवस झालाय तर बघा जेवण करू.
वास झाला, खाल्ला की. केक किती खायचा असतो?
खराब होऊन जाईल काय आहे?
काय रा?
तिला केलं शेल्क लागतंय.
हा.
शेल्क लागतंय.
तुला माहिती नाही होय.
मला नाही माहिती बुवा.
पुढचं एवढं एवढं खाल्लं की मोठं.
मी नाही.